काल मतदान झालं आणि शनिवारी निकाल लागणार आहेत. पण आतापासूनच महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. nana patole म्हणत आहेत मुख्यमंत्री काँग्रेसचाच होणार, तर संजय राऊत म्हणत आहेत असं होणार नाही. आता मला सांगा, हे खयाली पुलाव आतापासूनच शिजवायला निघालेले आहेत. खुर्चीसाठी आतापासूनच मारामारी सुरू झालेली आहे. खरंच जर हे बहुमताच्या आकड्याजवळ पोहोचले असते तर काय होणार आहे? आणि समजा याचं कसं बसं गणित जमलंच तर महाराष्ट्राच्या विकासाचं काय होणार? हे तर आपला विकास करायलाच निघतील. असो, महाविकास आघाडीच्या या मारामारीचं नेमकं कारण काय आहे ते जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओवर कमेंट करायला अजिबात विसरू नका. महाविकास आघाडीतल्या या मारामारीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. Gheun Taak या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून सांगतोय की maha vikas aghadi ही अनैसर्गिक आघाडी आहे. मुख्यमंत्री पदासाठी तिन्ही पक्ष जोर लावत आहेत. sharad pawar फारसं बोलत नाहीयेत कारण त्यांना माहितीये की निकालानंतरची आकडेवारीच मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवणार आहे. पण काँग्रेस आणि उबाठा गटातला कलगीतुरा काही थांबत नाहीये. याची सुरुवात तर दोन हजार एकोणीस मध्येच झाली होती. हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या उबाठाच्या गटाने तथाकथित धर्मनिरपेक्ष असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी संघ करून हायब्रिड सरकार स्थापन केलं होतं. लोकसभा निवडणुकीतल्या जागा वाटपापासूनच महाविकास आघाडीत बेबनाव सुरू झाला होता. आता मतांचं विभाजन म्हणा, खोटं नरेटिव्ह म्हणा किंवा आणखीन काहीही म्हणा, महाविकास आघाडीला जास्त जागा मिळाल्या, भले त्यांच्या मतांच्या टक्केवारीत अजिबात फरक पडला नसेल. आता या वाढलेल्या जागांमुळे महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांना मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडायला सुरुवात झाली होती आणि त्याचाच परिणाम म्हणजे जागा वाटपातला घोळ, जोरदार रसिखेच, एकमेकांच्या विरोधात उमेदवार उभं करणं वगैरे सगळे प्रकार झाले. उबाठा गटाचा अरेरावीपणा दाबण्यासाठी काँग्रेसने सुद्धा ताठर भूमिका घेतली होती. जसं दोन हजार एकोणीस मध्ये मिळालेला जनादेश उद्धव ठाकरेंनी स्वार्थासाठी मोडला, तसाच प्रकार लोकसभा निवडणुकीत केला. काँग्रेस किंवा शरद पवारांशी कोणतीही चर्चा न करता त्यांनी सांगलीत आपला उमेदवार जाहीर केला. त्याचा वचपा काँग्रेसने काढला. अपक्ष उमेदवाराच्या मागे आपली ताकद लावून विशाल पाटलांच्या रूपात आपल्याच कार्यकर्त्याला निवडून दिलं. बरं, हाच कित्ता विधानसभा निवडणुकीत सुद्धा गिरवला गेला. रामटेकमध्ये काँग्रेसने बंडखोरी केलेल्या राजेंद्र मुळक यांना पाठबळ दिलं आणि उबाठाच्या उमेदवाराची अडचण करून टाकली. सगळ्यात भारी प्रकार तर सोलापुरात झाला. सोलापूर दक्षिण मतदारसंघात काल सकाळी काँग्रेसने अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. म्हणजे मतदान सुरू होताच हा पाठिंबा जाहीर केला गेला. या ठाकरेंची प्रचंड नाचक्की झाली आहे. सोलापूरच्या जाहीर सभेत त्यांनी प्रणिती शिंदे यांनी उबाठाच्या उमेदवाराचा प्रचार करावा असं आवाहन केलं होतं.
पण त्यांच्या आव्हानाला सुशील कुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांनी केराची टोपली दाखवली आणि आपल्याच पक्षातल्या बंडखोर अपक्ष उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे उबाठाची ही सीटही जाणार असा अंदाज वर्तवला जातोय. काँग्रेसच्या या उघड उघड राजकीय धोक्यामुळे रामटेक आणि सोलापूर दक्षिणची जागा उबाठाला गमवावी लागणार आहे आणि हीच अविश्वासाची बेभरोशाची आग मतदानानंतर सुद्धा उबाठा गटात धगधगतीये. काल मतदान झालं आणि आज लगेच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निकालानंतरची रणनीती ठरवण्यासाठी बैठक घेतली. अजून निकाल यायचे आहेत, पण निकाल आल्यानंतर कोणी काय करायचं, कोणती भूमिका घ्यायची वगैरे गणितावर त्यांची बैठक झाली. या बैठकीनंतर काँग्रेसचे nana patole म्हणाले की महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येणार असून त्यांचा मुख्यमंत्री होणार आहे, त्यांचा म्हणजे काँग्रेसचा. आता हे विधान मीडियात आल्यानंतर गप्प बसतील ते संजय राऊत कसे? त्यांनीही लगेच आपली भवानी तलवार बाहेर काढली. तसं होणार नाही. nana patole यांना जर त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी ते मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार आहेत असं सांगितलं तर राहुल गांधी यांच्या मातोश्री सोनिया आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी तशी घोषणा करावी असं म्हणून थेट काँग्रेसच्या नेतृत्वाला त्यांनी आव्हान दिले. याआधी सुद्धा nana patole आणि संजय राऊत यांच्यात शाब्दिक युद्ध छेडलं गेलं होतं. महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत तर nana patole यांनी उबाठाचे अंबादास दानवे यांना तो असा का करतो रे असा प्रश्न राऊत यांना उद्देशून विचारला होता आणि जनतेने ते पाहिलंय. हा प्रश्न तर भर पत्रकार परिषदेत विचारला गेला होता. आता या सगळ्यात sharad pawar शांत आहेत. आम्ही तुम्हाला आमच्या आधीच्या सगळ्या व्हिडिओजमध्ये सांगत आलो आहोत की sharad pawar या मुद्द्यावर जाहीर चर्चा करत नाहीयेत, ते फोकस नेते आहेत. निकालानंतरची आकडेवारी ठरवेल की कोणाचं पारडं किती भारी आहे ते. उद्या जर शरद पवारांना वाटलं की ठाकरेंसोबत राहून आपल्या पक्षाचं भवितव्य नाहीये तर ते लगेच mahayuti त उडी घेऊ शकतात. तसंच काहीसं अजित पवारांच्या बाबतीतही बोलता येऊ शकतं. पण मुद्दा असा आहे की sharad pawar फक्त निकालांची वाट बघत आहेत. काँग्रेस आणि उबाठा गटाला एकमेकांवर कुरघोडी करायची आहे. काँग्रेसने सगळ्यात जास्त जागा लढवल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या जागा जास्त आल्या तर महाराष्ट्राला आपला मुख्यमंत्री देण्याचं स्वप्न nana patole आणि त्यांची टीम बघते. तसंही त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांना मनोमन मुख्यमंत्री करून टाकलेलंच आहे. इकडे उबाठा गटात उमेदवार कोण हा प्रश्नच नाहीये. ज्याच्यासाठी केला होता हा अट्टहास असा प्रश्न uddhav thackeray विचारणार आणि खुर्चीवर आपला दावा ठोकणार हे नक्की आहे. पण हे कधी होणार? जेव्हा महाविकास आघाडीचा खयाली पुलाव शिजेल तेव्हा. मडकं झाडावर लटकवून जमिनीवर आग लावून मडक्यातली बिर्याणी शिजेल या अपेक्षेने nana patole आणि uddhav thackeray या मडक्याकडे बघत आहेत. त्यामुळेच म्हणते निकालानंतर महाराष्ट्राची दिशा आणि दशा काय असेल ते लवकरच समजेल. ही मारामारी अशीच सुरू राहणार आहे, कारण त्यांना जनतेपेक्षा खुर्ची महत्वाची आहे. या तुलनेत mahayuti मध्ये मात्र कोणताही वाद दिसत नाहीये. ते अत्यंत शिस्तीत विधानं करत आहेत. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे एकच लाईन फॉलो करत आहेत.
निकालानंतर आम्ही तिघं एकत्र बसू आणि मग मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय घेऊ. यातून त्यांचा आत्मविश्वास दिसून येतो. महाविकास आघाडीमध्ये मात्र सगळाच कारभार अंधाधुंद आहे, तोही निकाल लागायच्या आधीपासूनच. पुढे काय होणार याची कल्पना तुम्ही करा आणि आम्हाला तुमचं मत सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.